नमस्कार, मी डॉक्टर वेदश्री थिगळे. Dnyanvedh चॅनलवर मालवी ग्रुपतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मालवी ग्रुप म्हणजे सोन्यासारखं घर तुमच्यासाठी. रहिवासी इमारत असो व फॅक्टरी, गुणवत्तेशी तडजोड नाही. 1998 पासून या व्यवसायातलं विश्वसनीय नाव म्हणजे मालवी ग्रुप. आता लवकरच प्रारंभ पुण्यात आहे. मालवी ग्रुपतर्फे आणि ज्ञानवेद चॅनलतर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. लोकमान्य टिळकांनी देवघरातला गणपती चौकात आणला आणि सार्वजनिक वैचारिक असं परिवर्तन झालं. या उत्सवामध्ये अनेक व्याख्यानं आयोजित करण्यात आली आणि त्या व्याख्यानांमधनं राजकीय प्रशिक्षण सुरू झालं. या उत्सवाला ज्ञानसत्राचं स्वरूप प्राप्त झालं. आपण मालवी ग्रुपच्या सौजन्यानं नाशिकमधल्या विशेष स्वयंभू अशा गणपती देवस्थानांचं दर्शन घेणार आहोत आणि ते जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अधिकाधिक लाईक करा. धन्यवाद.